अरे ये तो थोड़ी दिन में मेरे माँ का तो लाडला ही बन गया पूरा. मा संग कायमच आईसोबत राहायचा. हे बघा, दोघं झोपले की बेडवर निवांत झोपायचा, तिथंच उठायला जायचाच नाही. आईचा मात्र खूप लाडावलेला होता. मी म्हणायचो, अरे उठ रे, वो मेरी माँ है. तर पुन्हा डोळे हे करून आणि लगेच झोपायचा, जसं काय आहे त्याची आई आहे. आणि एकदा किती आवाज आला वरून कारकूर कारकूर. म्हटलं काय झालं, वर मुंदुरा आले का काय आलं? तर ह्यो थर्माकॉल खायला आहे.
खरं आहे.
अरे कागदी पोतं ह्याच्यापासून ठीक होतं रे, पण हे काय? अहो माझा रेकॉर्डिंगला बसल्यावर साईडला मी कॉड बघितला, चार तुकडं. हे बघा, घे म्हणलं तुला काय करतोयस कर, खेळ. खेळता खेळता दात तर एवढे कार्य की चार तुकडे पाडले.
माझा पूर्ण कॉड तोडलं राव.
किती केलं तर तो त्याचा नैसर्गिक गुणधर्म, मग मी त्याला कशाला रागावू? सकाळी दूध घालून आलो की दुधाची पहिली किटली स्वच्छ करण्यासाठी याच्याकडे चाटून पुसून खायचा.
होय, दूध पिते कितले दूध प्यायला
किटली पूर्ण साफ स- केली की स्वच्छ केली, धुवायला लागत नाही केली.
ठेव जात नाही ना.
मेकअपचा बॉक्स देणार आमच्या मनीला?
हा.
आमच्या मनीला मेकअपचा बॉक्स देणार तू?
हा.
तुझं गाव कुठलं?
मग ते तू त्याला मेकअपचा बॉक्स दिला का मी, तर तू ते माझ्या मला काय करायचं माहिती आहे का? मी आज घाल. ओके.
Okay okay. मुंबईची आली ही छोटी पोरगी मात्र मण्याशिवाय राहत नव्हती. कायम मण्याच्या बाजूला येऊन बसायची. आणि आमच्या घरातच, आमच्या आणि तिची कधीच ओळखी नाही बरं का, हिला कधीच बघितलं नाही, पण मण्यासाठी येऊन बसायची. आणि हे बघा, बॉल बॅट खेळल्यासारखं हे नुसतं माशी संग खेळायला बरं का. ये ये बघा, ये देखो चौका, बॅट को टच हो गए, बॉल बाउंड्री के बाहर. हे माशी संग असं खेळत माझ्या संग बसायचा. आणि इथं माशी अंगावर बसल्या माझ्या. अरे ही आता ही उडी मारते काय, अरे नको त्या जागी धरशील मला. ए टिचुक टिचुक काय बॉल, माशी काय घावली नाही बिचारला.
सकाळी लवकर का आले माहिती का? ही खिडकी उघडली की नाही, त्या उन्हात बसते इथं जाऊन ह्या टपामध्ये, त्यासाठी सकाळी लवकर आले ते.
अरे कुंडीकडे बोट दाखवताना हे काय, पेरूच्या बिया या कशा का उगवल्या यार? एवढ्या बिया मी शेतात टाकल्यात, किती झाडं यायसाठी, पण तिथं आल्या नाहीत. आणि इथं फेकलेल्या पेरूच्या बिया उगवून आल्या बघा. आणि एकदा आला गटरीत पडून बघा आता इथं.
म्हणजे कशाला रे गेलतास तिथे? हा गटरी काढला. हा हो बाबा, माझं डोकं बांधायचं झालं गटरीत पडायला. गरम पाणी करून धुतोय त्याला, मग हिटरला लावलंय गरम करून.
हम्म.
गार पाण्यानं मरू की आधी गार.
संध्याकाळ झोपायला दिवस संग असते, वास मार वास मारणार नाही.
हा, हातूनच माझ्या असतंय म्हणून रे आलोय त्याला. झाला वाढला गरम पाण्यानं म्हणताना ते बी वरडलं नाही आधी विचार नाही आधी गरम पाण्यानं म्हणताना वरडलं नाही, <laughs> ऊन पाण्यानं धुतल्यासारखं बसले.
इथं गुंडळून बसवतो. हा, इथं माझ्या डोक्याच्या ह्यात तुला बसवतो. बसायचा, असं बसायचा, असं बसायचा, बाप बसायचा. हा, कसं होतंय? थंड लागते ना. आता काय गाराटलाय आता, उभी आल्या त्याला बेडवर. आता बस बेडवर, हल नको इथनं आता. तुला मपरेलमध्ये गुंडाळलाय माझ्या.
आईचं लाड मण्या बाबतीत तर लई बाबा. आई बी खुश राहायची, आम्हाला बरं वाटायचं, तेवढीच घरात हालचाल चालायची. आणि आता बघा मागं बघतोय आई गेल्या का नाही, मागं बघतोय आणि हळूच फुलपाखरासारखा कोशातनं बाहेर आल्यासारखा येतोय बघा. हा बघा आला.
जा.
आता मण्याला खूप पाहिले तुम्ही, तुमच्या ब्लॉगर लाईफ जरा बघून घ्या. हा सचिन हिरगुडे तुमचा ब्लॉगर, तुमच्यासाठी वेगवेगळे ब्लॉग तयार करतो मी. आणि एके दिवशी हे बघा कटला मासा एवढा घावला माझ्या मित्राला आणि मी व्हिडिओ करून घरात आलो. हे म्हटलं मस्त रील झाली. आणि मण्या लागला माझं हात ते चाटायला इथं बघा. म्हटलं काय झालं याला, नक्की लक्षात आलं.
आता वाजला आवाज पण यायला लागतो.
अरे परत लक्षात आलं, अरे माशाचा वास लागला, हे कापड सुद्धा फाडून खाणार बहुतेक. हे बघा कापड वाढायला लागले. आणि नंतर पुढं पुढं तर जाऊन माझ्या कातडीकडेच गेलो, म्हणजे अंगाला सुद्धा चावा लागलं, कारण त्याला माशाचा वास माणस किती त्याला हे लागतोय बघा मित्रांनो, माशाचा वास त्याला किती आला असेल.
ए सर, चावाय बघा लागले.
मग त्याला काय माशाचं म्हणजे त्या त्याला चाटाय बघणार, चावाय बघणार.
मासा समजून हाताला चावाले.
मांजर नॉनव्हेजचे दिवाने असतात मित्रांनो, काय त्यांचं निसर्गाने तसंच बनवलं याला. आणि तो देखील आई जवळ आहे म्हटल्यावर हे बघा, आई जवळ आहे म्हटल्यावर मागं हटला नाही, पाक असं लाळ लावून टाकली. आणि या ठिकाणी निवांत बसलाय बघा. बसलाय म्हणजे आमचा मुलगा अवनीश, त्याला नकली नोटा आहे शेजारी, आणि मुकेश अंबानी मुकेश अंबानी म्हणून त्याला सारखं त्यामध्ये बसवतोय, तो देखील निवांत बसतोय. आणि ही बघा मुकेश अंबानीची कार, स्टीमची कार आणलेली आहे, तिथं लावली की निवांत त्याला बघत पैशाकडे बघत बसतोय. आणि असा रात्रभर मग कधीतरी खेळताना वगैरे भाजी निवडताना आईला दमवतोय.
काम करतो का नको का तुझ्या संग? बघा साहेब. काम करतो ना, तर तुला काय आहे? का का बसायचा आणि येऊ मला काय नाही
हाय, उडी मारून अंगावर येते मग काय काम करू देत नाही.
काय काम करून ह्याला काय आयतं मिळते खायला.
या आता भाजी निवडताना आमच्या वहिनी, भाजी करताना आमची बायको आणि इकडे वडील पप्पा उभारलेत. सर्वांपेक्षा मांजर आईलाच लई प्रिय.
तुझं भाजी आंधळी हा पुढे आहेस काय रे? पुढे आहेस, पुढे आहेस, पुढे आहेस, पुढे आहेस.
आणि बसलं आणि बसलं बघ.
आता मित्रांनो, याच्यानंतर जो भाग येईल तो कॅटिओ म्हणजे आपल्या मनाचा शेवट भाग असेल. त्याच्यासोबत काय घडलं हे तुम्हाला त्यामध्ये समजेल. आणि मित्रांनो, नदीवरले जे मी भाग टाकतोय ते देखील मित्रांनो खूप मस्त असतात, फक्त थोडेसे मन लावून पाहावं लागतात, एवढंच आहे. आणि तुम्हाला मनोरंजन जर खूप छान वाटत असेल तर मन लावून पहा मित्रांनो. सर्वच भाग मी चांगले करायचा प्रयत्न करतो. आणि याच्यानंतर निरंकारी संत समागमचे भाग चालू होणार आहेत, तर ते देखील पहा आणि सर्वांशी शेअर करत चला. खुश राहा, सुरक्षित राहा, नेहमीच भेटत राहू. धन्यवाद.